DJ Ashish SK.
कैलासवासी माजी आमदार विठ्ठलरावजी गायकवाड साहेब यांना पण मी विनम्र अभिवादन करतो. आणि आज लहान नगरी येथे भोकर विधानसभेच्या आपल्या तुम्हा आमच्या सर्व श्रीजयाताई, लाडक्या श्रीजयाताई आमदार यांचं बी मी आता आल्यामुळे आभार करतो. व मार्केट कमिटीचे आमचे सभापती संजयजी लहानकर साहेब, आमचे सरपंच, माजी सरपंच सुधाकररावजी इंगळे साहेब, बालासाहेबजी देशमुख साहेब, गंगाधरराव पाटील चाबरेकर साहेब, की आपलं दैवत कोणी नाही. शंकरराव चव्हाण साहेब असले तेव्हा साहेब होते, आज अशोकराव साहेब आहेत तेव्हा आपला आज दैवत साहेब आहे. म्हणून मी साहेबांच्याच नावाने मी माझं आमचे दैवत म्हणून एक साहेबांचं मी एक छोटंसं पुस्तक काढलं. आजपर्यंत मी काय काय कार्य केले, काय काय केलं नाही, हे सांगण्यासाठी मी साहेबांना ते दाखवलं. साहेब, आपल्याला सांगतो, माझ्या वडिलाची एवढी हालाकीची परिस्थिती होती, कारण आमच्या लहानवासियांना सर्वांना माहिती आहे, लोकांच्या तर शेताचं काम करायचे, रात्री ट्युशन घ्यायचे आणि शाळा करून, कॉलेज करून त्यांनी नंतर 1971मध्ये MSCBमध्ये नोकरी लागले. त्या नोकरी लागल्याच्या नंतर काहीतरी आम्ही माझ्या वडिलांना MSCB नोकरीला लावले. ही एक आम्हाला आपल्या परिवारामध्ये आम्ही असल्यामुळे आम्हाला ही अभिमानाची वाटलं की आम्हाला सुद्धा साहेबांचं आम्ही आहोत आणि राहणार. जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत आपल्यासोबतच राहणार. कुठलं काही असो, काही संकट यावं, कुठेही काही असो, पण तुमच्यासोबतच आम्ही राहणार. यानंतर आमच्या कैलासवासी गायकवाड साहेबांच्या आमच्या सुविधा पत्नी, आमच्या मातोश्रीसारख्या श्रीमती सविताताई गायकवाड यांनी सुद्धा मला खूप सांभाळलं सर. त्यांनी मला नोकरी दिली, तिथं मी नोकरी केली. त्या नोकरीच्या ह्या वैभवातून, आपल्या आशीर्वादावरून ह्या सगळं काही मी वैभव आज इथं मी करू शकलो. हेच मला माझ्या वडिलाचं पुण्य पुण्य आहे. आणि ग्रामपंचायतचं मी आभार मानतो. ग्रामपंचायतने सर मला कंपाऊंड वॉल MRGSमधून करून दिलं, त्याच्यामध्ये आपल्याला पेवर ब्लॉकसुद्धा केलं, त्यांच्यासुद्धा मी मनापासून आभार मानतो. आमच्या लहानकर साहेबांनी सुद्धा मला वसतिगृहाच्या वेळेस साहेबांना सांगून शिफारस करून मला वसतिगृहसुद्धा साहेबांनी मिळवून दिलं. साहेब, माझ्याकडे आता सगळ्या शाळा झाल्यात. मी एक आता आपल्या भोकर मतदारसंघामध्ये मी एक सर्वे केला. त्या सर्वेमध्ये काही आपले 20% मुलं अपंग आहेत.
तर अपंग असल्यामुळं माझ्या एक डोक्यात कल्पना आली, हे सगळे साहेब मी या लोकांना सुद्धा म्हणजे चांगलं घडू शकलो, काही करू शकलो, पण अपंग विद्यार्थ्यांना सुद्धा मला घडवावं असं माझी एक इच्छा आहे. आदरणीय साहेबांना सांगायचं, देवेंद्र फडणवीस साहेबांकडं माझी फाईलसुद्धा आहे. आपण जर मला त्या अपंग शाळेचं जर थोडंसं मला काही करण्यासाठी जर मला दिलं तर अजून मला त्याचं एक बळ येईल की अपंग मुलांच्यासाठी मी काही ना काहीतरी केलं असं मला ते वाटतं. त्यामुळं मी माझ्या मनातलं आपल्या साहेबांना बोलून दाखवलं. आमच्या संभाजीनगरहून आमच्या महिला मल्हारीताई
पासून पाहिलं, अतिशय संघर्षातून मिळवलेली नोकरी आणि आम्हा सर्व मुलांना दिलेलं शिक्षण आणि आज आम्ही या पदावर पोहोचलेलो. आम्हालाच घरचेच मुलंच नाही तर मुलांचे वडिलांनी, वडिलांचे भाऊ, त्यांचे चुलत भाऊ, मावस भाऊ सर्वांना ग्रामीण भागातून नांदेडमध्ये आणून बसवलं. त्यांचे मुलं.
व आज कैलासवासी दिगंबररावजी देवडे यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे अनावरण या ठिकाणी त्यांचे चिरंजीव विजयरावजी देवडे यांनी केलेलं आहे. विजयरावजी देवडे यांचं कार्य म्हणजे सर्वांना माहिती आहे. त्यांनी या ठिकाणी जे छत्रपती माध्यमिक विद्यालय काढलेलं आहे, या ठिकाणी जे गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी त्यांनी हॉस्टेल सुद्धा सुरू केलेले आहे. त्यांच्या कार्याचं करावं तेवढं कौतुक कमी आहे आणि त्यांना पुढील असेच संकल्पना सुचावी आणि असेच काहीतरी चांगले कार्य घडावे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या भोकर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट, या परिसरातील ज्येष्ठ नेतृत्व गोविंदरावजी पाटील नागेलीकर, तालुक्याचे प्रभारी म्हणून ज्यांनी अतिशय प्रभावीपणे काम, आमच्या मातोश्री लक्ष्मीबाई दिगंबररावजी देवडे, आमचे हरिभक्त परायण महाराज, बंधूंनो आणि आमचे सगळे बालमित्र, या ठिकाणी आपल्याला आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचा मनोगत ऐकायचं आहे. त्यांचं आपण अतिशय जंगी असं या ठिकाणी आमच्या सगळ्या भगिनींनी स्वागत केलेलं आहे आणि आपणही सगळ्यांनी विशेषतः तिथं थोडंसं विद्यार्थी बांधवांचं गडबड चालू झालेली आहे. सगळ्यांना विनंती करतो, आपल्या आमदार ताईचं टाळ्या वाजवून जरा स्वागत करा जोरदार. एवढ्या प्रचंड मताने आपण निवडून दिलंय आणि आपल्या सगळ्या याच्यासाठी अतिशय कार्यक्रमामध्ये व्यस्त असताना त्यांनी साधारणतः साहेब जिथं आलं तिथं यायचं, ते दुसऱ्या कार्यक्रमाला वेळ द्यायचा प्रयत्न करतात, परंतु आज त्यांनी सुद्धा आपल्या या ठिकाणी वेळ दिला. आपलं सुद्धा आदरणीय साहेबांसोबत ताई खूप खूप स्वागत. आपल्या सर्व.
सर्वांना या ठिकाणी दिगंबररावजी देवडे साहेबांचा इतिहास, त्यांचं कार्य, त्यांचं जे काय त्यांनी केलेलं काम आहे ते आता माझ्या पूर्व वक्त्याने आपल्याला अतिशय व्यवस्थित सांगितलं. पण साहेब, मला एक आठवण येते की जेव्हा केव्हा शंकररावजी चव्हाण साहेबांची निवडणूक असायची लोकसभेची विशेषतः, त्यावेळेस देवडे साहेब, कैलासवासी दिगंबरराव देवडे साहेब अतिशय पहाडी आवाजाचा आणि पहाडी व्यक्तिमत्वाचा धनी असलेला माणूस, अतिशय असं जोरदार असं भाषण करायचे शंकररावजी चव्हाण साहेबांच्या समर्थनात. अतिशय लहान असताना बंडू देवडे असतील, मी असेल, त्यांचं आमच्या 1980च्या निवडणूक होती ती काहीतरी, आणि त्यामध्ये केले होतं लहानच्या भाषणामध्ये. आणि त्यावेळेस त्यांचं जे भाषण, त्यांची जी शैली आमच्या मनामध्ये बिंबली. त्यांच्या तत्पश्चात सुद्धा आम्हाला आज सुद्धा दिगंबरराव देवडे साहेबांचं तेच अतिशय संघर्षमय आणि असं असं प्रचंड असं व्यक्तिमत्व, अतिशय पहाडी आवाज असलेलं त्यांचं जे भाषण होतं ते आज सुद्धा आमच्या सगळ्यांच्या लहान वासरांच्या असंच आम्ही सगळे मुलं होतो, परंतु असं ड्रेसमध्ये न येता ते राजकीय भाषण ऐकायसाठी आम्ही त्या दिवशी त्या ठिकाणी मंदिराच्या ठिकाणी गेलेलो होतो. आणि त्याच्यानंतर बरेचदा देवडे साहेबांचा आणि आमचा सहवास आला. आमच्या गावचेच होते, आमच्या कुटुंबाचे अतिशय चांगले हितचिंतक असतील, आमचे गंगाधर देवडे असतील, PI साहेब, बाळासाहेब देवडे असतील आणि नवीन पिढीचा आदित्य असेल, या सगळ्यांसोबत काम करायचा अतिशय चांगला हे आला. एक फोन नंबर सहित त्यांच्याकडे असणारा मला वाटते महाराष्ट्रामधील हा पहिला कार्यकर्ता असेल की त्याने एखादा आपल्या समाजासाठी एवढं झोकून देऊन काम केलं. सगळ्यांकडेच पैसे असतात, सगळ्यांकडेच हे असते, परंतु समाजासाठी काहीतरी करण्यासाठी अतिशय धडपडा माणूस. मोहनराव हंबर्डेकडून दक्षिणचे आमदार असताना साहेब त्यांना 25-30 लाख रुपये पाहिजे होते. आपण त्यावेळेस खासदार नव्हतो, मग आपल्याला निधी देण्यासाठी त्यांनी आमदार साहेबाकडे मला घेऊन गेले होते, मला चांगलं आठवते. आणि आमदारांनी सुद्धा आपलं नाव सांगितल्यावर 15-20 लक्ष रुपयाचं काहीतरी हॉस्टेल त्या ठिकाणी विष्णुपुरीला आपल्याला त्या याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे स्वतःचा कुठलाही स्वाभिमान, कुठलाही अभिमान न ठेवता समाजासाठी काम करणं अतिशय मोठं राजकीय नेतृत्व असेल आबासाहेब लहानकरांच्या, साहेबराव लहानकरांच्या रूपानं, बळवंतरावजीच्या रूपानं असेल. आणि त्याच्यानंतर थोडंफार फुल नाही फुलाची पाकळी आपल्यामुळं माझंही थोडंफार 10-5 खेड्यामध्ये आपल्यामुळं नाव आहे, त्याचा काही विषय नाही. परंतु एक शैक्षणिक संस्थेची जी काही पोकळी होती आमच्या गावामध्ये, एवढं मोठं गाव, जिल्हा परिषद सर्कलचं गाव असून शैक्षणिक संस्था नव्हत्या, आणि ती शैक्षणिक संस्थेची पोकळी आदरणीय आमचे मित्र बंडोपंत विजय देवडे यांनी जी भरून काढली त्याच्याबद्दल करावं तेवढं त्यांचं कौतुक कमी आहे. अतिशय संघर्षातून त्यांनी ही संस्था उभी केली, त्याला आपलं राजकीय पाठबळ, आपलं राजाश्रय लाभला. त्याच्यामुळे आज ही जी छोटी संस्था झालेली आहे यापुढे या ठिकाणी एकर 1.25 एकरमध्ये, हिचा अतिशय असा मोठा
इकडे येत होते तर मनात भरपूर प्रश्न सुद्धा उद्भवले आणि चांगले विचार सुद्धा आले. सर्वात अगोदर मला लहान गावातील सगळ्या व्यक्तींना ज्यांनी ज्यांनी मला मतदान दिलंय आणि आज मला सक्षम केलंय की मी इकडे उभं राहून आपल्या समोर दोन शब्द बोलू शकते आणि माझ्या हातात ती ताकद दिली आहे की मी लोकांच्यासाठी चांगलं काम करू, त्यांचे सगळ्यांचे आभार मानायचे की आपल्या सर्वांनी मला आशीर्वाद दिलं आणि आज आपले प्रश्न मिटवायची मला ती ताकद मिळालेली आहे, तर त्याच्यावर मी माझे पुरेपूर प्रयत्न आणि कामं करणार. तसंच आपण आज ज्या ह्या कार्यक्रमासाठी आलेलो आहे, तेवढे परिवाराबद्दल बोलायला गेलं तर त्यांचे आणि माझ्या आजोबांचे विचार अशी समानता असल्यामुळे मला वाटतं आमचे कुटुंबाचे विचार जुळलेले आहेत आणि आम्ही सोबत एक चांगलं काम करू शकतो. सामाजिक असो, धार्मिक असो, शैक्षणिक असो, राजकीय असो. दादांनी आता बोलता बोलता बोलले की साहेब सुद्धा ट्युशन घ्यायचे, अभ्यासावर जास्त त्यांचं लक्ष असायचं. माझे आजोबा सुद्धा लहानपणी त्यांच्या आयुष्यात त्यांनी लहान लेकरांची ट्युशन घेतली आणि शिक्षणावर जास्तीत जास्त भर घातलं आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहिले आणि मग राजकारणात त्यांनी प्रवेश केलं. तसं मला वाटतं की आपण जे शिक्षणाचं काम करतो ते अतिशय सुंदर करता आणि त्याच्यानंतर आपल्या कुटुंबात सगळे उच्च शिक्षित आहेत, सगळ्यांनी चांगला अभ्यास केलाय आणि चांगला अभ्यास केल्यामुळे आपण आपल्या समाजासाठी म्हणावं किंवा आपल्या चांगले एक नागरिक घडवण्यासाठी म्हणावं आपण भरपूर काही कामं करू शकतो. त्यामुळे इकडे लहान लेकरं सुद्धा दिसत आहेत मला आणि लेकरं सगळे शाळेत जाणारे आहेत. मला त्यांना विनंती करायची आहे की तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास करा आणि शिका आणि स्वतःचं नाव मोठं केला तर आपल्या आईवडिलांचं नाव, आपल्या गावाचं नाव, आपल्या देशाचं नाव मोठं करू शकणार. माझे सुद्धा पहिले पाऊल मी जर कधी कुठेही टाकायचे असेल तर मी मतदारसंघात सगळ्यात अगोदर गावातील जिल्हा परिषदच्या शाळेला भेट देते. मला लेकरांबरोबर भेटायला, त्यांच्या अडीअडचणी समजून घ्यायला, त्यांचं जग काय असतं बघायला ते खूप आनंद वाटतं मला आणि लेकरांबरोबर संवाद साधायला आनंद वाटतं. त्याच्यानंतर मी जर कुठे माझं पाऊल टाकेल तर तरुण असल्यामुळे मला माहिती आहे तरुणांची पिढा एक वेगळी असते. रोजगारासंदर्भात आज प्रजासत्ताक दिनाची मी सर्वांना शुभेच्छा देते आणि आजच्या दिवस आम्ही आपल्या मतदारसंघाच्या तरुण लेकरांसाठी भरपूर काही नवीन उपक्रम सुरू केलेले. युवा उमेद मरणनवमी आज सकाळीच पालकमंत्री साहेबांच्या हस्ते आम्ही तो सोशल मीडियावर पेजचं उद्घाटन केलं. आपण सर्वांनी त्या सोशल मीडियाच्या पेजवर बघून आपल्या मतदारसंघाच्या तरुण लेकरांसाठी रोजगार संदर्भात असो किंवा करिअर गायडन्स संदर्भात असो किंवा त्यांच्या आयुष्यात काय काय घडण्याचे प्रयत्न आम्ही चांगलं त्यांना नागरिक बनवायचे प्रयत्न करून या सगळ्या गोष्टीवर आमचं लक्ष त्या पेजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
इथे आलो, आपल्या साहेबांची भेट झाली, दादांची भेट झाली, त्यांच्या कामांबद्दल भरपूर काही गोष्ट चांगलं ऐकायला भेटलं, त्याच्याबद्दल मला सुद्धा आनंद झाला की आपले संबंध अशा कुटुंबासोबत आहे. त्यामुळे मी त्यांचे सुद्धा आभार मानते आणि त्यांच्याकडनं प्रेरणा घेते की पुढे आपल्या मतदारसंघात चांगले चांगले गोष्ट अजून काय करता येईल माझ्याकडे, हे मी प्रयत्न माझे पुरेपूर नेहमी चालू ठेवेल. आपली तिसरी पिढी सुद्धा आज पुढे आलेली आहे, त्या तिसरी पिढी सुद्धा सोबत मी काम करायला मला आनंद होईल. इथेच माझे दोन शब्द थांबवते, आपल्या सर्वांची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लहानमधून मोठं केलं ते आपल्या नवनिर्वाचित आमदार श्रीजया, मार्केट कमिटीचे संजय लहानकर, श्रीमती सावित्रीताई गायकवाड, मार्केट कमिटीचे सन्मान्य सदस्य, बँकेचे सन्मान्य सदस्य नागिनीकर, किशोर स्वामी, शामराव पाटील टेकाळे, बाळासाहेब देशमुख, गंगाधर चाबरेकर, सुधाकर इंगळे, अंकुश देवसरकर, सरपंच सदाशिवराव इंगळे, उपसरपंच शेख महबूब, बालाजी गव्हाणे, अमोल इंगळे, माजी सरपंच आनंदराव भंडारे, राजू शेट्टे, साहेबराव राठोड, LP Rankham, Venkati Raut, Baburao Dangde. आज या कौटुंबिक सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या श्रीमती लक्ष्मीबाई दिगंबरराव देवडे, विजयराव देवडे, ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम एवढा मोठ्या प्रमाणावर संपूर्ण जिल्ह्यामधून आणि महाराष्ट्रामधून आलेले कुंभार आणि इतरही समाजाचे सर्व मान्यवर मंडळी, गंगाधररावजी देवडे, बाळासाहेब देवडे, श्रीमती छाया कानुगले, आदित्य देवडे, देवडे कुटुंबाचे सर्व सदस्य, या शिक्षण संस्थेचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, मी विजयराव देवडे यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. एक जोरदार सोहळा या निमित्ताने आज आपण आयोजित केला आणि त्या माध्यमातून सर्वांना एकोप्याने एकत्र आणण्याची संधी आपण उपलब्ध करून दिली. एक पारिवारिक नातं हे चव्हाण कुटुंबियांशी तुमचं आहे यात शंकाच नाही, पण समाजाच्या प्रती आपण काही देणं आहोत, समाजाला एकत्र आणण्याचं काम, समाजाचे सामाजिक प्रश्न सोडवण्याची भूमिका आणि काही ना काही निमित्ताने सर्वांना एकत्र आणून या ठिकाणी एक चांगला सुंदर अशा या पुतळ्याचा गेल्या 40-50 वर्षाचा इतिहास डोळ्यासमोर उभा राहिला.
शंकरराव चव्हाण साहेबांच्या राजकीय प्रवासामध्ये एक महत्वाचे सैनिक म्हणून पुढे राहिलेले दिगंबरराव देवडे होते, हे मला मुद्दाम आज या ठिकाणी कबूल केलं पाहिजे. आणि चांगल्या दिवसामध्ये आणि अडचणीच्या काळात सुद्धा निष्ठावान कार्यकर्ता त्या जमान्यामध्ये कोणी जर असेल, दिगंबररावजी देवडेंचं नाव फार वरच्या क्रमांकावर. कैलासवासी पोमदे होते, सीएम सोनवणे आजही आहेत, वय खूप झालंय, देवडे होते. चव्हाण साहेबांच्या संघर्षात्मक काळामध्ये ही सर्व मंडळी त्यांच्या बरोबर राहील. हा निष्ठेचा भाग आहे. व्यक्तिगत ज्याला आपण म्हणू की बांधिलकी ज्यांनी स्वीकारली होती, आज सगळी परिभाषाच बदललेली आहे. म्हणजे आज कार्यकर्ते निष्ठा आणि निष्ठा, निष्ठा निष्ठा, जोपर्यंत तुमचं चांगलं आहे तोपर्यंत निष्ठा, आणि ज्यावेळेस म्हटलं वारं बदललंय त्यावेळेस निष्ठा. अशा दोन्ही गोष्टी सध्या मी बघतोय. सध्या म्हणजे जुनं झालं सगळं, परंतु जनतेचे आभार मानले पाहिजे. तरी कार्यकर्त्यांना मोजलं नाही, प्रामाणिकपणे जनता आमच्या बरोबर राहिली. ही पुण्याई शंकरराव चव्हाण साहेबांची पुण्याई, अशोक चव्हाणांचं त्याच्यामध्ये असलेलं थोडंसं योगदान. मी काय फार मोठा माणूस नाहीये, पण माझ्या जेवढं योगदान देणं शक्य झालं मी ते केलं. आणि आता श्रीजया तुमच्या बरोबर, तुमचं प्रतीक म्हणून तुमच्या बरोबर या भागातल्या विकासाकरता कटिबद्ध होऊन तुमचे आमदार म्हणून या ठिकाणी आलेली आहे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे. त्यामुळे आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानले पाहिजे. आजचा हा प्रसंग एक दुर्दशंकरा योग आहे की ज्याच्यामध्ये श्रीजयाला सुद्धा तिच्यासाठी आभार मानण्याचा प्रसंग लहान गावामध्ये आला आणि आम्हा सर्वांना त्यामध्ये देवडेजींचं कर्तृत्व, देवडेजींचं पुढच्या परिवाराने, त्यांच्या मुलांनी, त्यांच्या परिवाराने, विशेषतः आपले विजयरावजी ज्या मेहनतीतून विश्व हे निर्माण केलेलं आहे. मला विजयराव सांगायचं, विजयराव तुमची घौडदौड अशी चालू ठेवा, आम्ही तुमच्या मागे आहोत, बरोबर आहोत, बरोबर आहोत, प्रामाणिकपणे आहोत.
आणि मला खात्री आहे, जेवढे आम्ही प्रामाणिकपणे राहू, तुम्ही सुद्धा तेवढेच प्रामाणिक राहाल. गॅरंटी आहे, खाली गॅरंटी घ्यावं लागते यावर. पण विजयरावच्या बाबतीत तसं म्हणायची सोय नाही, कारण विजयराव एक सच्चा प्रामाणिक माणूस आहे. खूप खूप मरमर आहे. आजच्या समाजात कोणाला काय पडलंय मरमर, कारण काय कोण साहेब कोण आला तर काय फरक पडतंय? कोणी आला तर काही फरक पडत नाही. आमचं होणार म्हणजे होणार. लोक अर्ज घेऊन तयारच आहेत. मी तुम्हाला म्हणतो, अरे अरे तुझं गाव तर मायनस आहे रे, काय होत राहते, हे माझं काम काय, बघू पुढे बघू आपण. परंतु विजयरावने कधी काही मागणी केली नाही. आपल्या हुशारीने, कर्तृत्वाने, मेहनतीने विजयराव तुम्ही यशस्वी होत राहिलात. तुमच्या मागे ईश्वराची खूप मोठी आशीर्वाद आहे, देण आहे आणि वडिलांची पुण्याई आहे. वडिलांची पुण्य आहे मान्यच करावं लागेल. वडील एक सामान्य MSCB मध्ये असलेला काम करणारा कर्मचारी, बघितलंय, फार जवळून पाहिलं. MSCB मध्ये काम करणारा सामान्य कर्मचारी म्हणून देवडेजींना मी पाहिलेला आहे. पण त्या काळामध्ये देशाच्या गृहमंत्र्यापर्यंत पोहोचू शकणारा असा हा देवडे त्यावेळेस होता, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. सोपं आहे का गृहमंत्र्यापर्यंत पोहोचणं? गृहमंत्र्याच्या कमांडोज मधून, गृहमंत्र्याच्या सिक्युरिटीतून MSCBचा साधा कर्मचारी हा तिथे पोहोचू शकतो, समोर बसून बोलू शकतो, व्यथा मांडू शकतो, काम करू शकतो. हे शंकरराव चव्हाण साहेबांचं प्रेम होतं, त्यांनी कार्यकर्त्यांना जोडण्याचं काम केलं. देशाचे गृहमंत्री होते, राज्याचे मुख्यमंत्री एकदा नाही दोनदा होते. शंकरराव चव्हाणला भेटायला कोणी भीती वाटली नाही, लोक सहज त्यांना भेटायचे. आणि शंकरराव चव्हाण साहेबांची पुण्य आजही कायम आहे की शंकरराव चव्हाणला आजही विसरलेले नाही. त्यामुळे मला तेवढं एवढं सांगायचं आहे, आमचं कुटुंब सुद्धा तुमच्याप्रमाणे एका सामान्य घरातून पुढे आलेलो आहोत. दोनदा वडील मुख्यमंत्री, मी दोनदा मुख्यमंत्री राहिलेलो आहे, खासदार राहिलो, आमदार राहिलो. पण मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, आमच्या मनामध्ये कधी आम्ही कोण आहोत, मोठे आहोत ना, असं विषयच नाही, अजिबात नाही. ज्या जनतेने आम्हाला वाढवलं त्या जनतेच्या प्रती आमची जी निष्ठा आहे ती कायम आहे आणि राहणार आहे, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि त्यामुळे संकट किती येऊ द्या, संकट किती येऊ द्या, गरजा बदलत चालल्या, अपेक्षा बदलत, जाणीव आहे मला. मी जनतेला दोष देत नाही, लोकांना दोष देत नाही. ठीक आहे, निष्ठा अपेक्षित आहे. ज्यावेळेस आपण एका कार्यकर्त्याकडे एखाद्यावर मन वळून टाकतो, त्याला पदावर बसल्या 10-10 वर्ष बघतच नाही आम्ही, एवढा विश्वास असतो.
म्हणून आम्ही सगळं जगच चांगलं ही भूमिका होती. आमची भूमिका सुद्धा आपण चांगलं, सगळं जग चांगलं आहे. पण जगामध्ये काही काही आहेत खास कळवे, तेही ओळखायला शिकलं पाहिजे असं वाटतं कधी कधी. परंतु काही जरी असलं, आजपर्यंत गेल्या 50 वर्षामध्ये सातत्याने राजकीय क्षेत्रात टिकून ठेवण्याचं काम कोणी केलं असेल तर माझ्या मायबाप जनतेने आम्हाला सर्वांना खूप आशीर्वाद दिला. आणि आजपर्यंत ही पुण्याई टिकून, फक्त पुण्याईवर जगलो नाही, कामाच्या माध्यमातून या परिसरात न्याय देण्याचं काम आम्ही सर्वांनी केलेलं आहे. आज प्रजासत्ताक दिनाचा महत्वपूर्ण दिवस आहे. आज आपण सकाळी झेंडावंदन केलं ग्रामपंचायतीमध्ये आणि मला मुद्दाम सांगितलं, आजच्या दिवशी पालकमंत्र्यांच्या हस्ते श्रीजीने आपला उपक्रम नवीन घोषित केला, आपला रोजगार मेळावा 22 फेब्रुवारीला घेण्यात आला. निवडणुकीच्या काळामध्ये फिरत असताना अनेक लोक भेटली आणि एक जाणीव झाली आम्हाला, जाणीव आहे की आपला सगळ्यात ज्वलंत प्रश्न आपल्या भागातला आहे तो रोजगाराचा. मुलांच्या हाताला काम, मुलांच्या सुशिक्षित मुलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, त्यांना शिकून मोठं. आम्ही 22 फेब्रुवारीला अर्धापूरला रोजगार मेळावा घेत आहोत. जवळपास 100 बाहेरच्या कंपनी आम्ही नांदेडला अर्धापूरला बोलवलेल्या आहेत. या 101 कंपनीज नांदेड मधल्या 3 तालुक्यातल्या आपल्या मतदारसंघात लोकांचे इंटरव्ह्यू घेऊन मला अपेक्षा आहे किमान 400-500 मुलं तरी लागली पाहिजे नोकरीला, अशी माझी अपेक्षा आहे. हा प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे. मी जाहीरपणे सांगतो, प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे. प्रत्येक पंचायत समिती स्तरावर आपल्या भागातले तरुण जे आहेत त्यांना बोलून प्रशिक्षण आम्ही देणार आहोत या महिनाभरामध्ये. तुम्हाला काय बोललं पाहिजे, इंटरव्ह्यू कसा दिला पाहिजे, सर्टिफिकेट ना की बाबा पोरगा शिकलेला आहे की नाही, चांगला आहे की नाही, कॉन्फिडन्स आहे की नाही, काम करू शकेल ना, त्याला धंदा चालवायचा आहे, त्याला धंदा चालवायचा आहे. नोकरी दिली म्हणजे त्याला धंदा चालवता आला पाहिजे, काम करता आलं पाहिजे. एवढं मला सांगायचं. देवडे कुटुंबियाचे जेवढे अभिनंदन करावे तेवढं कमी आहे. आमच्या विजयरावने आपल्या बंधू आहेत, आई आहेत, हे कुटुंब सर्व एकत्र ठेवून कुटुंबामध्ये पण लहान गाव आता लहान राहिलेलं नाही, मोठं झालंय. लहान गाव आता लहान राहिलेलं नाहीये, लहान गाव मोठं झालंय, माणसं मोठी झाली, नेते मोठे झाले आणि काय काय अजून मला सांगायची गरज, सगळं अभ्यास झालाय मला. लहान गावचा पूर्ण अभ्यास केला मी.
एवढा अभ्यास कुठेच केला नसेल, म्हणून हे गाव कसं वागतंय, कसं करतंय, काय करतंय, सगळा अभ्यास झाला. ते कधी कधी नंतर तुम्हाला सर्वांना एकत्र बोलून सांगतो माझा अभ्यास काय झाला. त्यामुळे इथे काही गावातले जे राजकीय जी काही, पण लहान गाव लहान राहिलं नाही आता, लहान गाव मोठं झालेलं आहे हे मी म्हणलं तर काही चुकीचं ठरू नये. एवढी मंडळी मोठी आहे, करत राहतात, बरं भरपूर भरपूर कार्यक्रम चालू असतो गावामध्ये. त्यामुळे इथल्या मंडळींचं अभिनंदन करतो. पण मला विनंती एवढीच करायची आहे, जी फुटपट्टी ग्रामपंचायतीला तीच फुटपट्टी खासदार आमदार लावू नका, म्हणजे एवढी हात जोडून विनंती आहे. म्हणजे असं कोणाला म्हणत नाही, म्हणजे कोणाला नाव घेऊन म्हणत नाही मी, परंतु फुटपट्ट्या एकच लावू नका तुम्ही. आमदाराला तीच, खासदाराला तीच, ग्रामपंचायतीला तीच, जिल्हा परिषद यायची. एकच फुटपट्टी लावली तर फार अवघड होईल. झालं, कुंभार समाज समस्या त्यांनी मला सांगितल्या, पण चिंता करू नका, अशोक चव्हाण जिथे हात घालतो पूर्ण केल्याशिवाय राहत नाही, तुम्ही चिंता करू नका. म्हणजे सामाजिक प्रश्न आपण मार्गी लावूया. तुम्हाला माहिती आहे की काही महसूल मंत्री असताना तुमच्या मातीला सुद्धा रॉयल्टी 500 ब्रास पर्यंत रॉयल्टी माफ करायचं काम मी केलं होतं. हे मुद्दाम तुम्हाला आठवण करून देतोय मी की जी कुंभाराचं काम अजूनही करतात पारंपरिक पद्धतीने, या सगळ्या मंडळींना रॉयल्टी, शासनाची रॉयल्टी लागू नये म्हणून तो निर्णय राज्याचा महसूल मंत्री असताना मी गेला होता, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. ठीक, काही छोटे मोठे विषय होते, पण मला ज्यावेळेस हे करता आलं ते मी केलेलं आहे, ते मुद्दाम तुम्हाला स्मरणात मला आणायचं आहे. आणि त्यामुळे आपली बांधिलकी ही समाजाशी तर आहेच, पण आपली बांधिलकी त्या प्रामाणिक कार्यकर्त्याशी आहे जो आजही एका कुटुंबाच्या सदस्याप्रमाणे आमच्या बरोबर आहे. कधी राजकारण कधी काही कधी केलं नाही, उलट सुलट कधी केलं नाही, आणि जाण नेहमी ठेवली, की जाण नेहमी ठेवली. मग अशी त्यांच्या बंधूंनी सांगितलं, साहेब तुम्ही कुठे असा, आम्ही चव्हाण कुटुंबियांच्या बरोबर आहोत. मी कुटुंबातल्या एक सदस्य सांगतो, आमचे मन भरून येतं की बुवा असा माणूस राजकारण रोज रोज बदलत राहतात, सत्ता येत जाते, सत्ता जात राहते, प्रसंग येत राहतात, प्रसंग बदलत राहतात, आजचा दिवस उद्या नाही, उद्याचा परवा नाही, पण दिवस बदलला तरी माणूस बदललेला नाही, देवडे कुटुंब बदललेलं नाही. ही आमच्यासाठी खूप मोठा अभिमानाची बाब आहे. आणि मग असे कार्यकर्ते सांभाळण्याची मनापासून भावना आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांना मला विनम्रपणे एवढंच सांगायचं आहे की कोपऱ्यात राहू, काम चांगलं करू, स्वार्थ सोडून द्या, बाकी लहान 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 गोष्टी सोडून द्या. हे झालं नाही, ते झालं नाही, अरे जन्मभर करत राहून आता पण झालं, कमी झालं का?
आता पण झालं, भरपूर झालं. आगामी काळात सुद्धा भरपूर करायचं आहे, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं. अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम मी पाहतो. पुतळा सुद्धा अतिशय सुरेख आणि देखणा पुतळा. मी त्यांना विचारलं की कुठे केलाय, तर नांदेडमध्ये हा पुतळा साकारण्यात आलेला आहे, त्यांनी मला सांगितलं. जागाही सुंदर आहे. देवड्याचं जे शैक्षणिक विस्तार आहे तो नांदेडमध्ये आहे, कवड्याला आहे, विष्णुपुरीला आहे. चांगलं काम सुरू आहे. माझ्या मनापासून शुभेच्छा तुमच्या संस्थेला आहे, तुमच्या परिवाराला आहे, तुमच्या कुटुंबाची भरभराट व्हावी, संस्थेलाही अजून याच्यापेक्षा मोठं होता यावं. आणि संस्थेच्या प्रत्येक कामामध्ये अशोक चव्हाणांचं कोरपत्र तुमच्या बरोबर आहे, गृहीत धरूनच तुम्ही चला, कारण की मला ही संस्था आगामी काळामध्ये बहरलेली दिसली पाहिजे. आगामी काळामध्ये शैक्षणिक उन्नती करता तुमची संस्था कार्यरत राहिली पाहिजे आणि तुमच्या संस्थेच्या माध्यमातून तरुण पिढीला घडवण्याचं काम आणि तरुण पिढीच्या हाताला काम द्यायचं काम, हे तू लक्षात ठेवा. प्लेसमेंट ज्याला म्हणतो आपण, प्लेसमेंटसाठी आपण लक्ष द्या. त्या शिक्षकांनाही विनंती करेन मी, सहभागी व्हा आणि यांना हाताला काम द्यायला द्यावं लागेल. रोजगार मिळाला, तुम्ही सहभागी व्हा, तुम्ही सहभागी व्हा. आपल्याकडे ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट झाले असतील त्यांना याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घ्या आणि नवीन मुलांना हाताला काम द्यायसाठी आपण धनुष्यबाण जे उचललेलं आहे ते आपण या ठिकाणी यशस्वी करूया, एवढीच अपेक्षा करतो. विजयरावांना मनापासून शुभेच्छा देतो. तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000, अशा प्रकारच्या शुभेच्छा तुम्हाला देतो. तुमच्या कुटुंबियाच्या सर्व लोकांना या ठिकाणी मी उपलब्ध करून देतो. ग्रामपंचायत निवेदन एक ना दोन चार मिळाले मला, काळजी करून लक्ष आहे माझं. ग्रामपंचायतीकडे लक्ष आहे, ग्रामपंचायतीच्या सदस्याकडे लक्ष आहे, ग्रामपंचायतीच्या सरपंचाकडे लक्ष आहे, ग्रामपंचायतीच्या उपसरपंचाकडे लक्ष आहे, सगळ्याकडे लक्ष आहे. त्यामुळे चिंता अजिबात करायची नाही. तुमचं काम चांगलं तर माझं काम दुपटीने चांगलं, चिंताच करू नका तुम्ही. त्यामुळे तुम्ही काम चांगलं करत जा आणि काम करत असताना फक्त लक्षात ठेवा, निष्ठा म्हणजे निष्ठा, निष्ठा नाही, हे लक्षात ठेवून आपण काम करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.